हाय, हॅलो, नमस्कार, जय भीम. तर अ, मी आली आहे शॉपमध्ये. अ, मला गिफ्ट घ्यायचं आहे, कारण ते तुम्हाला नंतर कळेल. सो आम्ही गिफ्ट घेतलं आणि घरी आलो आणि नेक्स्ट डेचा ब्लॉग बघा. अ, इथे मी सकाळी उठली आणि विवेकला पराठे बनवून द्यायचे होते. त्याची इच्छा होती पराठे खायची. सो मी फटाफट त्याला टिफिन पॅक करून दिलेला आहे.
विवेक गेलेला आहे आणि अ, बघू शकताय मी आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. माझं आवरलं आहे आणि भांडी वगैरे आहे ते आवरून जायचं आहे मुलुंडला. तर अ, मला मुलुंडला जायचं आहे. अ, माझं अचानक ठरलेलं आहे मुलुंडला जायचं. म्हणजे मला माहीत होतं पण अ, जाऊ की नको, कारण अ, विवेकचं आज ऑफिस होतं आणि अ, सकाळी जाणं म्हणजे अ, ट्रेननी, कारण का दरवेळेस विवेक आणि मी सोबत जाते आणि आता मला गाडीची सवय झालेली आहे. पण अ, आज ट्रेननी जायचं आहे आणि त्यासोबत जे तुम्हाला मी दाखवलं गिफ्ट आहे, म्हणजे जी फ्रेम आहे ती मला घेऊन जायची आहे. सो थोडंसं वाटतं की व्यवस्थित मी घेऊन जाईल ना, कारण का ट्रेनला गर्दी असेल तर. सो माझी मावशी आहे, अ, आमच्या रिलेटिव्हमध्येच आहे ती. अ, मम्मी जिथे राहते तिथेच ती राहायला आहे. तिची घराची पूजा आहे. सो पवईला ते लोकं राहतात. तर अ, तिने आवर्जून सांगितलेलं आहे की तू, तुझे मिस्टर, तिघी बहिणींनी मम्मीला सांगितलं आहे की नंबर नाही आहे त्यांचा किरणचा वगैरे, पण अ, जावयांना आणि मुलींना आठवणीने सांग यायला. सो कोणाला सुट्टी नाही आहे, आज वर्किंग डे आहे आणि दीदीला पण वर्किंग आहे. सो दीदी नाही येते, मी, मम्मी आणि तायडी आम्ही तिघी जातोय. आणि आमच्या एरियातल्या ज्या काही अ, मामी लोकं आहे, आजी, काकी सर्व आहेत, ते लोकं आम्ही सर्वजण जातोय. सो मी आता इथून मुलुंडला जाणार, तिथून रेडी होणार आणि मग आम्ही जाणार. अ, ओला वगैरे काय बघू कसं म्हणजे जमेल तसं जाऊ. अ, मावशी आधी मम्मीच्याच इथे राहायची आणि तिचं तिथे रूम पण आहे, पण त्यांनी आता पवईला फ्लॅट घेतलेला आहे नवीनच. तर ते लोक आता मला वाटते चार पाच दिवस झाले शिफ्ट झालेले आहेत. सो त्याच पूजेसाठी आम्हाला जायचं आहे, घराची अ, पूजा आहे. सो आणि अ, तुम्ही बघितलं मी विवेकसाठी मेथीचे थेपले बनवले आणि नाश्ता पण तेच. तर तो त्याला उशीर झाला, तो बोलला मी ऑफिसमध्ये घेऊन जातो, कारण का त्याला ऑफिसच्या फ्रेंड्सला पण द्यायचं असतं, म्हणजे असं काही बनवलेलं असेल तर. आणि मी माझ्यासाठी नाश्त्यासाठी ठेवले तीन चार पराठे, सो मी तेच खाऊन जाणार आहे. तर बोलते तुमच्याशी नंतर. मी फ्रेश झालेली आहे आणि आता एक अर्धा तासामध्ये मी निघेल, तोपर्यंत पटकन मी नाश्ता करून घेते, तर तुम्हाला दाखवते. ते बघू शकताय थेपले छान असे, अं, आणि लोणचं घेतलेलं आहे. मला दही इतकी फार नाही आवडत, सो मी लोणच्यासोबतच प्रिफर करते खाणं. तर चला नाश्ता करूया.
सर्व माझं झालेलं आहे नाश्ता वगैरे. आता घरातलं आवरून घेते, कारण का मला जायचं आहे आणि घरी विवेक आल्यावर त्याला घर स्वच्छ दिसलं पाहिजे. असं नाही आहे, पण ठीक आहे ना, ते छान वाटतं ऑफिसवरून आल्यावर घर फ्रेश असेल, छान नीट आणि क्लीन असेल. तर मी फटाफट आवरलं, भांडी वगैरे होती तीही आवरली, झाडून पुसून घेतलं सर्व आणि माझी निघायची घाई होती. तर
मी तयार झाले आणि ट्रेन अकराची होती, त्यानंतर डायरेक्ट आता साडेबाराला आहे. सो एक तास मला थांबावं लागणार आहे. आता झालेले आहे साडे अकरा. सो त्याच्यामुळे विवेक बोलला की तू आता ओलानीच जा आणि आता मला ओलानीच जाणं आहे, कारण का साडेबारा एकची एक एक दीडची पूजा आहे त्यांची, तर मला लवकरच जाणं आहे. तर मी आता ओलामध्ये बसते, ओला बुक करतोय विवेक आणि मग मी जाते ओलाने. मी हो, पहिल्यांदा मी ओलानी एकटीने प्रवास करते आहे. मी आधी कधीच एकटीने ओलाने गेलेली नाही, मला थोडीफार भीती वाटते. सो पण आज मी हिंमत करते आणि आज मी एकटीच ओलाने जाते.
बघू शकताय मी ओला उबेर उबेर बुक केली होती, उबेरमध्ये बसलेली आहे आणि असा माझा एकटीचा हा प्रवास चालू झालेला आहे. भीती नाही, पण कधी गेलेली नाही आहे, त्याच्यामुळे थोडं कौतुकही वाटतं आणि थोडंसं छानही वाटतं.
तर मी पोहोचलेली आहे आणि आता एक पाच दहा मिनिटामध्ये घरी जाईल. आणि आज फर्स्ट टाइम मी एकटीने उबेरने प्रवास करते.
खूप जास्त फिरून त्याने गाडी आणली, मार्केट वगैरे करत सरळ ऐरोलीच्या इथून म्हाडाच्या इथून ईस्टवरून गाडी काढू शकत होता. त्याला म्हटलंही, पण तो बोलतो की नाही, इथूनच मॅप दाखवतात. म्हटलं ठीक आहे बाबा. सो मार्केट वगैरे करत जिथे पाच मिनटात मी पोचणार होते तिथे मला पंधरा मिनटं लागले, कारण मार्केट आहे, गर्दी असते.
तर मी मम्मीकडे आलेली आहे आणि गिफ्ट बघू शकताय. आणि अद्वैत पण आलेला आहे. म्हणजे पिल्लू हाय कर ब्लॉगला.
आणि इथे मी रेडी झालेली आहे. ड्रेस घातला मी. हा हा ड्रेस तुम्ही आधीही पाहिलेला असेल, पण मला फार आवडतो आणि अचानक ठरल्यामुळे मी तोच घातलेला आहे. आणि कशी दिसते मी नक्की सांगा.
आम्ही छान असं तयार झालेलो आहोत आणि आता निघतो.
कॅब बुक केलेली आहे आणि दोन मिनिटात कॅब येईलच. आणि इथे मागे तायडी आहे, तिला भूक लागलेली, मग ती म्हटली की केळी घेते मी सध्या खायला, कारण का तिला मायग्रेनचा त्रास आहे, पोटात काय नसलं की तिचं डोकं जाम दुखतं. तर असा आमचा प्रवास झालेला आहे चालू. पुन्हा मुलुंड ते पवईपर्यंत मुलुंड ईस्टवरून आमची कॅब निघालेली आहे.
आम्ही आता निघालो आहोत पवईला जायला. मावशीच्या घराची पूजा आहे जसं मी तुम्हाला सांगितलं.
तर पुढे तुम्ही बघा.
सो उबेर बुक केली आणि निघालो आहोत. गॅलरी आहे छोटे आहेत.
आणि इथे मी अशीच काहीतरी टाइमपास करते.
आम्ही आता उतरलेलो आहोत आणि जातोय. हो, रस्त्यावरच आहे. चला, हे बघा, हे पवईचं आहे म्हाडा संकुल. तर आता आम्ही वर जातो आणि अजून आमचे एरियातले आहेत ते येत आहेत मागून बसने.
दाबलं कसं?
चिटकू नका.
मोठी आहे रे.
बसने येत राहिलेत ना, बसने येत आहेत.
हा. आम्ही ओलाने आलो.
मावशी जरा ठेवू साईडला.
हा, ठेव.
हे बघ, इथं धक्का नाही ना लागणार.
तिथं दे ना त्या साईडला.
हे बघ, इथं ठेवते.
हो, ठेव, ठेव. बघ बाई तुझ्या मुलाची तिकडं नको बाई. गॅलरी वगैरे बघ किती मस्त.
मस्त झाडं लावायची.
हे बघ, असं गॅलरीत करायचं म्हणजे ना.
सगळा व्हिडिओ.
आणि खरंच खूप सुंदर, छान आणि खूप हाईटवर घर आहे मावशीचं माझ्या आणि खूप छान आहे. मला खूप आवडलं त्यांचं घर आणि खूप छान त्यांनी डेकोरेट केलेलं आहे.
हा एक बेडरूम आहे.
हे मस्त आहे. विहिरीची गाव आहे.
आली दिसली.
टाइम लागला. ते ठेव हातातलं ठेव.
मावशी काकांना अभिनंदन करून हे आमच्या तिघी बहिणींकडून गिफ्ट आहे.
थोड्या फोटो काढ.
आणि हे लोक आले बसने.
आम्ही ओलाने आलो, तुम्ही बसच्या माग.
बघा, खूप मोठी गँग आहे आमच्या एरियातली. गणेश आला, युवराज आला, सर्व आले, मामी वगैरे आले आणि त्यांनी ही गिफ्ट घेतलेलं आहे. मम्मी आणि तिकडच्या ज्या आहेत बायका त्यांनी मिळून अशी छान मूर्ती घेतलेली आहे. म्हणजे मम्मी त्यांच्यासोबत मम्मीचं गिफ्ट आहे आणि आम्ही तर दिलेलं आहे, ते तुम्ही बघितलं. नंतर आधी ते लोक बोलले की जेवण करून घ्या, आम्ही तर आमचं गिफ्ट दिलं होतं आणि छान जेवणाची सोय केली होती त्यांनी. तर ही ताई आहे मावशीची मुलगी.
हा.
जेवण वगैरे आम्ही छान केलं आणि जेवण खूप छान होतं, टेस्टी होतं. सर्व आम्ही एरियामधले बसलो जेवायला आणि छान गप्पा वगैरे केल्या आम्ही. आणि तुम्ही हा व्ह्यू बघू शकताय पवई लेकचा. इथून पूर्ण असं छान एकदम सुंदर असं लेक बघू शकताय आपण. आणि त्यानंतर छान छान आम्ही गप्पा मारल्या. आणि इथे माझ्या मामीचा भाऊ नाशिकवरून आलेला आहे, वीदगावला राहतात. आणि हा माझा मामा आहे आणि ती माझी मामी आहे. त्या लोकांनी पण छान मावशीला साडी वगैरे जो मानपान असतो तो दिलेला आहे. आणि हा माझा मामा आहे आणि मामी आहे, पुन्हा एकदा सांगते. तर माझा मामा खूप कॉमेडी करतो, खूप म्हणजे काय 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 चालू असतं त्याचं. आणि हे एरियातले आहे. आज जसं की मी तुम्हाला सांगितलं की मम्मीने आणि त्यांनी सर्वांनी मिळून कॉन्ट्रो करून गिफ्ट घेतलेलं आहे. तर हे दिलं आहे त्यांनी गिफ्ट. तर गिफ्ट तुम्ही पुढे बघू शकताय काय गिफ्ट आहे ते.
तुम्ही ये ना माझ्यासाठी जास्त महत्वाचं मला गिफ्ट नको.
नाही नाही, आतमध्ये जाईल ती मला वाटतं वायर.
नाही नाही, वायर सोडा ना, वायर सोडा ना.
हा हा, हे हे आतमध्ये घालायचं. उचला उचला मूर्ती.
हा हा
हा टाका, ठेवा.
बरोबर. हा आता बसली.
मग आता ते पाणी येईल ते मशीन.
पुढे पण
हम्म, चालू झालं.
हे काढ ना हे. अरे हे काढ ना.
सर्व आमची गँग आहे आमच्या एरियातले. आता आम्ही सर्व एकत्र चाललोय. आता बघेल कोण कसं जात आहे. काही जण बसने आले बसने जातील आणि काही लोक जसे आले तसे जातील, पण आम्ही तर ओलाने जाणार आहे बाबा. आणि मामा मामी पण निघाले. मामीचा जो भाऊ होता त्याला गावी जायचं होतं, सो त्याला आम्ही आमच्या गाडीमध्ये कॅबमध्ये बसवलं. म्हणलं मुलुंड स्टेशनला सोडतो तुला, आणि मग तिथून त्याला कल्याणवरून गाडी होती. तर असा आमचा पुन्हा एकदा प्रवास चालू झाला मुलुंडला जाण्यासाठी. आणि इथे मामा मामीसुद्धा निघाले होते, तुम्ही बघू शकताय. आणि ते अंधेरीला राहतात, ते अंधेरीला गेले. पवईवरून त्यांना जवळ आहे. सो बरीच ट्रॅफिक वगैरे लागली. आणि गप्पा करत करत आम्ही माझ्या मामासोबत म्हणजे मामीच्या भावासोबत नाशिकच्या वगैरे इकडच्या तिकडच्या गप्पा करत त्याला घरी सोड म्हणजे त्याला स्टेशनला सोडलं आम्ही. आणि आम्ही दोन पाच मिनटात आता घरी पोच.
टिफिन.
आम्ही घरी पोचलो, कॅबमधून उतरलो आणि घरी आले. फ्रेश वगैरे झाले छान अशी. आणि नंतर मम्मीचा प्लॅन झाला, किरण आली आहे, आपण काहीतरी वेगळं बनवूया. मग चिकन बिर्याणीचा प्लॅन झाला. तायडी आणि मी चिकन आणायला गेलो. मी चिकनच्या शॉपजवळ जात नाही, मला नाही आवडत त्याचा स्मेल वगैरे. तर दीदीने ते चिकन बिर्याणी छान अशी बनवली. आणि जेवण वगैरेचा व्हिडिओ मला पोस्ट नाही करता आला, पुढचा शूट करता नाही आला. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.